हिरवे हिरवे गार गालीचे किंवा आनंदी आनंदगडे असं जेव्हा बालकवी म्हणतात तेव्हा मन केवढं टवटवीत होतं. पण सुरेश भट साहेब जेव्हा एक कटुसत्य मांडतात तेव्हा डोळे उघडल्याखेरीज राहत नाही. वास्तवाची जाणीव करून देताना ते म्हणतात की तुझी फुले अन माझे काटे, ज्याचा वाटा त्यास मिळाला. खरंच आहे, ज्याच्या वाट्याला जे आलं ते त्याच्या लेखणीत उतरणारच ना. म्हणून सन्मित्र या टोपण नावाने लिहिणारा आपला मित्र चंद्रकांत कदम म्हणतो की माझिया वाटेत दुःखे बारमाही, माझिया वाटेत दुःखे बारमाही, मानलेली मी तरीही हार नाही. हे व्यवस्थे बघ जरा उघडून डोळे, केवढी अस्वस्थ आहे लोकशाही. व्यवस्थेने आपले डोळे बंद केलेले पाहून त्याची लेखणी त्याला स्वस्थ बसू देत नाही. संविधान बदलण्याचा विचार करणाऱ्यांना तो आपल्या शेरातून सांगतो की येवो इथे कुणीही राहील तुलाच किंमत, बदलेल ना कधीही घटने तुझा शिरस्ता. माणसाला माणूसपण बहाल करणाऱ्या संविधानाचे आपण पाईक आहोत, पण कुणाला काय भावेल याचा काही नेम नाही. म्हणून तो हेही म्हणतो की बुद्ध भावला कुणा कुणाला कळली लाठी, बुद्ध भावला कुणा कुणाला कळली लाठी, तिथेच त्यांच्या फसल्या साऱ्या वाटाघाटी. उजेडावरी सरशी कायम अंधाराची, उजेडावरी सरशी कायम अंधाराची, तृषार्त मी अजूनी समतेच्या डोहाकाठी. तहानलेल्यांची जिंदगी एका स्पर्शानं चवदार झाली. त्यावर चंद्रकांत म्हणतो की स्पर्शा सवे तुझ्या मी माणूस जाहलो. हा स्पर्शा सवे तुझ्या मी माणूस जाहलो, केवळ तुझ्यामुळे ही चवदार जिंदगी. क्या बात है. या जिंदगीचा आपण देणं लागतो ही भावना त्याच्या मनात तेवती आहे. म्हणूनच तो म्हणतो की ललकारण्याआधी मला लक्षात ठेवा, ललकारण्याआधी मला लक्षात ठेवा, आंबेडकर माझ्यामध्ये लोडेड आहे.
हा इशारा असला तरी संविधानाच्या मार्गावर चालणारा हा शायर म्हणतो की आला कुणी तुझी जर मोजावयास उंची, आला कुणी तुझी जर मोजावयास उंची, दर्शन जगास होईल त्याच्या खुजेपणाचे. आय हाय, क्या कहने यार. त्याच्या नजरेतून राजनीतिक हालचालीसुद्धा सुटत नाहीत. तो म्हणतो, ओठात वेगळा अन पोटात एक कावा, ओठात वेगळा अन पोटात एक कावा, जनतेस भाबड्या का घेतोस रोज चावा. अशा प्रकारे एका मताची किंमत तो समजवतो. असा समजूतदार माणूस प्रेमात पडला तर म्हणू लागतो की मी तुझ्या नजरेतूनी मजला कळालो, मी तुझ्या नजरेतूनी मजला कळालो, मीच माझ्यापासून अज्ञात होतो. आणि न व्हायचा आणि झालाच प्रेमभंग तर म्हणतो, तीर ना खंजीर ना तलवार भाल्याने, तीर ना खंजीर ना तलवार भाल्याने, काढला काटा तुझ्या एका गुलाबाने. जीवनाची सर्व पाने चाळायला तयार असणारा आणि आपल्या लेखणीच्या ताकदीनं वाचा फोडणारा सन्मित्र अर्थात चंद्रकांत कदम हेच म्हणतो की मिसऱ्यात भान यावे, मतल्यात प्राण यावा, मिसऱ्यात भान यावे, मतल्यात प्राण यावा, वाघा समान माझा प्रत्येक शेर व्हावा. अशी गझलियत पेरणाऱ्या मित्राचा समतेच्या डोहाकाठी हा गझल संग्रह प्रकाशित आहे. त्याचीच एक गझल आपल्या समोर ठेवण्याचा एक प्रयत्न करतो. काय सुंदर कवाफी वापरलेत यार. तो म्हणतो की गरजेनुसार लढतो करतो समेट मी, गरजेनुसार लढतो करतो समेट मी, केव्हा फुलाप्रमाणे केव्हा बुलेट मी. अधिकार हक्क मजला नाहीत आजही, अधिकार हक्क मजला नाहीत आजही, दारास शोभणारी बस नेम प्लेट मी. म्हणतो चिल्या पिल्यांना मागा म्हणेल ते, म्हणतो चिल्या पिल्यांना मागा म्हणेल ते, मग चाचपून बघतो माझे बजेट मी.
मदमस्त उधळणाऱ्या लाटे समान ती, मदमस्त उधळणाऱ्या लाटे समान ती, भेटीस तरसणारे व्याकुळ बेट मी. क्या बात है यार. आणि लिहितोय आज जो तो चंद्रावरी गझल, लिहितोय आज जो तो चंद्रावरी गझल, झालो किती जणांचा फेवरेट मी. यार चंद्रकांत, तू आणि तुझी गझल अशीच फेवरेट होत राहो, हीच शुभेच्छा.